नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार. तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की काल परभणी येथे शिवसेनेची म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांची सभा झाली. त्या सभेमध्ये त्यांनी जनतेला एक वक्तव्य केलं. त्या वक्तव्यामध्ये आपल्या धनगर समाजाच्या जानकर साहेबांचे डिपॉझिट जप्त करण्याची भाषा केली त्यांनी, की त्यांनी जनतेला आव्हान केलं की धनगर समाजाच्या राष्ट्रीय समाज पक्षाचे डिपॉझिट जप्त झाले पाहिजे, असे त्यांनी जनतेला विनंती केली. तर मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांकावर मराठा समाज येतो, द्वितीय क्रमांकावर आपला धनगर समाज येतो. उद्धव ठाकरे साहेब यांना स्वतःच्या बापानं निर्माण केलेला पक्ष सांभाळता आला नाही, तो माणूस आज धनगर समाजाचा राष्ट्रीय समाज पक्ष जो जानकर साहेबांनी स्थापित केला त्या पक्षाचे डिपॉझिट जप्त करण्याची भाषा करतो, तोही आपल्या महाराष्ट्रातल्या परभणी जिल्ह्यात येऊन, परभणीत येऊन हे वाक्य करतो. तर मला एवढं सांगायचं मित्रांनो की याला स्वतःच्या समाजातून एक मत भेटत नाही, स्वतःच्या समाजातले त्याला विरोध करतात. स्वतःच्या बापानं निर्माण केलेला शिवसेना हा पक्ष त्याला सांभाळता आला नाही आणि तो कोणते वाक्य करतोय, कशासाठी बोलतोय? अरे मराठा समाजाच्या जीवावर किती दिवस उड्या मारशील? मराठा समाज सुद्धा आता जागा झालाय, कारण मराठा समाजाला सुद्धा माहित झालंय की नक्की कोण काय करतंय, कोण किती पळतंय कोणाच्या माग. 2.5 वर्षात तो काय करून दाखवलं, 2.5 वर्षात विकास काय केला? आमच्या मराठा समाजाला आरक्षण भेटलं नाही, आमच्या धनगर समाजाला आरक्षण दिलं नाही, भेटलं नाही. कोणत्याही कॅटेगरीचं आम्हाला आरक्षण मिळालं नाही. तुम्ही स्वतःच्या पक्षात आमच्या धनगर समाजाला एकही सीट दिलेली नाही. 288 जागा आहेत, त्या 288 मध्ये आमच्या धनगर समाजाला एक जागा दिली नाही तुम्ही. आमचा एक उमेदवार तुम्ही उभा केला नाही. एक उमेदवार उभा करण्याची लायकी नाही तुमची, तर दुसऱ्या पक्षाचा तुम्ही उमेदवार फोडण्याची कशी काय इच्छा राखू शकता? या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक आव्हान करतो, फक्त 2-4 दिवस जास्त बोललो, 2च दिवस राहिले.
की या 2 दिवसात हा व्हिडिओ एवढा शेअर करा की प्रत्येक धनगर बांधवापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. धनगर मराठा कोणी असेल त्या सर्व बांधवापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आणि मला एवढं सांगायचं आहे की कोणी कितीही विरोधक येऊ द्या, आपण आपल्या नेत्याला आपण आपल्या पद्धतीने मतदान करायचं आहे. मतदान कोणीही चुकवायचं नाही. मला एवढंच सांगायचं आहे, विनंती आहे.